तर वाल्मिक कराड यांच्यासोबतचे माझे संबंध कसे आहेत ते सांगावं असं थेट आव्हान सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंना दिलंय. वाल्मिक कराडशी माझे संबंध मधुर सुमधुर की आणखी कसे आहेत ते स्पष्ट करण्याचं आव्हान धस यांनी दिलंय. वाल्मिक कराड यांच्याशी सुरेश धस यांचे संबंध असल्याचं धनंजय मुंडे म्हणाले होते, त्यावर धस यांनी हे आव्हान दिलंय.
या वाल्मिक कराडांची जवळीक सुरेश धसांच्या सोबत होती, माझ्याजवळचे तर त्या आहेतच. त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याचीही चौकशी पोलीस या ठिकाणी करतीये आणि त्या ठिकाणी तीही अतिशय पारदर्शकतेपणानं चौकशी झाली पाहिजे या मताचा मी आहे. त्यामुळं शासन कुणालाही पाठीशी घालत नाही. पण, पण एखाद्याला आत्ता मलाही माहीत नाही मी कधी एवढा मोठा झालो, पण मला आणि माझ्या विरोधात सकाळी सकाळी बोलल्याशिवाय एखादा दिवस उजळत नसेल, त्याच्या पलीकडे आपण काय बोलू शकत नाही.
मधुर, अमधुर, सुमधुर कसे संबंध? संबंध सांगितले पाहिजे ना. मधुर संबंध, सुमधुर संबंध.